हाय नमस्कार. तर आज सकाळ सकाळी देवपूजा केली आणि त्या अगोदर म्हटलं जी काही घरातली भांडी होती देवपूजाची ती घासायची होती, तर ती घासा घेतली. तर सुरुवातीला लिंबू आणि पितांबरीने मी भांडी घासणार होती देवाची. जी पितळाची भांडी असतात ना ती आपण लिंबाने आणि पितांबरीने घासली ना एकदम भारी निघतात. आणि आपण नुसती जरी कोत सॉरी नुसती जरी पितांबर जरी वापरली तरी चालतं, पण घरात होती लिंब तर म्हटलं होती तर त्याचा उपयोग करायला पाहिजेच. तर लिंबू आणि पितांबरी दोन्ही मिक्स असं सोल्युशन केलं आणि जी काय भांडी होती ती घासायला घेतली देवाची, तांब्या आरती जे काय असेल ते. तर बघू शकता इथं मी तांब्या देवाचा घासत आहे. आणि खूप छान निघतात आणि लवकर पण होतात भांडी घासून, जास्त वेळ लागत नाही, त्यामुळं पितांबरीनं भांडी लवकर निघतात. तर घेतली घासून. आणि ताराची जर घासणी यूज केली आपण, साबण आणि घासणीनेच भांडी जर घासली तर भांड्यांना क्रॅश पडायची शक्यता असते आणि लवकर भांडी खराब होतात. तर पितांबरीने जर आपण घासली ना तर पितळाची भांडी नाही खराब होत. तर मी ताराची घासणी या भांड्यांना वापरत नाही. जी सॉफ्ट आपल्या घासण्या असतात ना, एकदम सॉफ्ट घासणी, मी ऑनलाईन एक घासणी मागवली होती, सहा सेट आलते त्या ऑनलाईन घासणीमध्ये. तर ती सेट जे आहेत ना मी असं ताराची म्हणजे असं जे आपले स्टीलची भांडी परत तांबीची जी भांडी असतात ना त्यासाठीच ती वापरत असते. तर ताराची भांड्यांना सॉरी ताराची जी घासणी आहे ती अशा भांड्यांना नाही वापरत. तर बघू शकता जी सॉफ्ट एकदम घासणी आहे ना ती त्या घासणीनंच परत मी थोडंसं वरण हात फिरवत आहे तांब्यावरती, जेणेकरून डाग वगैरे जर राहू नये आणि त्यामुळं. आणि नंतर बघू शकता तुम्ही रिझल्ट कसा आहे ह्या तांब्याचा, खूप छान निघालता हा तांब्या, देवाचा तांब्या. तर अशा प्रकारे दुसरा सुद्धा तांब्या मी त्याच पद्धतीने घासायला घेतला आणि लिंबू आणि पितांबरीनेच हाही तांब्या घासला. आणि पितांबरीची जी पावडर असते ना, आपण पावडर म्हणजे जी काय पितांबरी कोरडी असते, ओली न करता जरी आपण घासलं ना तरी पण निघतात भांडी. असं काय नाही की ओली करून भांडी घासावी, तरीसुद्धा निघतात. पण मी लिंबू आणि पितांबरी असं मिक्स करू करू घासत होते, त्यामुळं थोडंसं जे लिंबाचा रस आहे ना तो त्या भांड्यावरती पडत होता, त्यामुळं ओलसर झालं ते सगळं.
आणि त्यानंतर सगळी भांडी वगैरे घासून घेतली आणि देवपूजा करायला घेतली. तर सर्वात अगोदर छान असं देवा पुसलं पुसून घेतलं वल्या कापडाने. देव मंदिर जे होतं देवाचं तेही छान धुवून घेतलं व्यवस्थित. आणि त्यानंतर जे काही देव वगैरे होती ना त्यांना व्यवस्थित पुसून वगैरे घेऊन हळदी कुंकू वाहिलं आणि त्यानंतर रांगोळी काढायला घेतली. छान अशी आरती वगैरे म्हणून घेतली. आणि नंतर बघू शकताय तुम्ही बिफोर आणि आफ्टरमधला भांड्यांचा फरक. तर हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.